मुर्तीजापूर ग्रामीण भागात सुरू असलेल्या गोवंश तस्करीवर अखेर पोलिसांनी पहिली कारवाई केली आहे. बोलेरोतून 11 गोवंश पकडले गेले असून मुख्य तस्कर मात्र फरार आहेत. ही कारवाई टिकून राहील की पुन्हा थांबेल हा प्रश्न आहे. 29 मे अखेर पोलिसांनी गोवंश तस्करीवर पहिली ठोस कारवाई करत बोलेरो पिकअप MH 48 AG 0394 मधून 11 गोवंशीय जनावरे जप्त केली आहेत. ही जनावरे अत्यंत निर्दयपणे आखूड दोरखंडांनी बांधून वाहतूक केली जात होती. त्यांची अंदाजे किंमत 1 लाख रुपये असल्याची माहिती मिळते. ही कारवाई मुर्तीजापूर ग्रामीण पोलीस ठाण्याचे ASI Vijay Mankar, police constable Sudam आणि चालक पोलीस कॉन्स्टेबल रितेश यांच्या सहकार्याने करण्यात आली. जनावरांना पंचासक्षम गोरक्षण संस्थानात सुपूर्द करण्यात आले. मात्र या कारवाई मागे एक प्रश्न उपस्थित होतो. ही तस्करी इतक्या दिवसांपासून सुरू होती तरी पोलिसांना अद्याप जाग का आला नाही? अनेक ठिकाणी गावकऱ्यांनी यापूर्वीही तस्करीबाबत तक्रारी केल्या होत्या, पण कारवाई शून्य होती. मग ही अचानक उठलेली कारवाई ती नक्की केवळ दाखवायची की थांबवायची? कारवाईत मुख्य आरोपी फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. वाहन कुठून आले, कुठे नेले जात होते हे अद्याप स्पष्ट नाही. मुर्तीजापूर परिसरात गोरक्षक तस्करीचे मोठे जाळे असल्याची चर्चा आहे. त्यामुळे एक वाहन पकडून आणि जनावर ताब्यात घेऊन हे प्रकरण थांबणार नाही. मुख्य सूत्रधारांवर कारवाई होणे आवश्यक आहे. मूर्तिजापूरकरांच्या नजरा आता पोलिसांच्या पुढील पावलांकडे आहेत. कारवाईची ही धार टिकली तरच अमानुष तस्करीवर आळा बसू शकतो, अन्यथा ही घटना केवळ एक दाखला म्हणूनच नोंदवली जाईल.